रायरेश्वराची शपथ. सह्याद्रीच्या कुशीत जिथे डोंगर आकाशाला भिडतात आणि नद्या खळाळत वाहतात, तिथे एक तरुण तेजस्वी मुलगा राहत होता. त्याचे नाव होते शिवाजी. त्याचे डोळे तलवारीच्या पात्यासारखे तीक्ष्ण होते आणि त्याचे हृदय सिंहासारखे धाडसी होते. शिवाजी आणि त्याचे सवंगडी येसाजी कंक, बाजी पासलकर आणि तानाजी मालुसरे नेहमी एकत्र खेळायचे, लढायचे आणि स्वप्न बघायचे. ते फक्त मित्र नव्हते, तर एका महान कार्यासाठी एकत्र आलेले सोबती होते. जवळच एक प्राचीन गूढ मंदिर होते, वजा रायरेश्वराचे. ते एका अंधाऱ्या गुहेत वसलेले होते, जिथे फक्त देवाचा वास होता आणि इतिहासाच्या कुजबुजी ऐकू येत होत्या. एका संध्याकाळी जेव्हा सूर्य मावळत होता, तेव्हा शिवाजीने आपल्या मित्रांना रायरेश्वराच्या मंदिरात बोलावले. त्याच्या चेहऱ्यावर एक गंभीर आणि निश्चयी भाव होता, जो त्याच्या वयापेक्षा खूप मोठा वाटत होता. मित्रांनो, शिवाजीचा आवाज गुहेत घुमला. आपण कधीपर्यंत इतरांची गुलामगिरी आणि अत्याचार सहन करायचे? आपली भूमी, आपले लोक, आपले देव, सर्व काही धोक्यात आहे. माझे एक स्वप्न आहे हिंदवी स्वराज्याचे. आपले स्वतःचे राज्य, जिथे न्याय असेल, जिथे प्रत्येकजण मानाने जगेल. आपण या रायरेश्वराच्या साक्षीने स्वातंत्र्याची शपथ घेऊया का? येसाजी, बाजी आणि तानाजीच्या डोळ्यात शिवाजीबद्दलचा आदर आणि अभिमान दाटून आला. त्यांच्या मित्राच्या शब्दांनी त्यांच्या हृदयात एक ज्योत पेटवली होती. होय राजे, आम्ही तयार आहोत, ते एका आवाजात म्हणाले. मग त्या 16 वर्षांच्या मुलाने एक धाडसी कृत्य केले. शिवाजीने आपली तलवार काढली आणि आपल्या करंगळीला किंचित छेद दिला. रक्ताचा एक थेंब शिवलिंगावर अभिषेक म्हणून पडला. त्याच्या मित्रांनीही त्याचे अनुकरण केले. त्यांनी शपथ घेतली, हे राज्य व्हावे ही श्रींची इच्छा आहे. आम्ही आमचा जीव देऊ, पण स्वराज्य मिळवू. त्यांचे आवाज गुहेत घुमले आणि जणू काही रायरेश्वराने त्यांना आशीर्वाद दिला. जेव्हा ते मंदिरातून बाहेर आले, तेव्हा ते फक्त 16 वर्षांचे मुलगे नव्हते. ते हिंदवी स्वराज्याचे पहिले सैनिक होते, ज्यांच्या हृदयात स्वातंत्र्याची आग धगधगत होती. आणि हीच त्या महान मराठा साम्राज्याची सुरुवात होती.